Hello everyone and welcome to Baby Viraj channel. आज मी तुमच्याबरोबर जी रेसिपी शेअर करते आहे ती आहे भरलेलं वांगं. या आधीसुद्धा मी भरलेलं वांगाची एक रेसिपी टाकलेली आहे, पण ती आपली ट्रेडिशनल मेथड आहे. आत्तापर्यंत मी जशी शिकलेली होती किंवा आमच्या घरात जसं बनवतात तसंच मी ती बनवून दाखवली होती. पण आता नेमकं झालं असं आहे की काल मला भरलेलं वांगं बनवायचं होतं आणि नेमकी लाईट गेली आणि मी ना त्याचे काप पण करून ठेवले होते, फक्त स्टफिंग करायचं बाकी होतं आणि थोड्यासाठी लाईट गेली आणि ती लवकर येईच ना. मग काय केलं की न वाटता कसं बनवायचं आहे आणि अजून कोणकोणतं नवीन इनोव्हेशन मी त्याच्यात टाकलेलं आहे ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि खूप भन्नाट अशी छान लागली. मीच थोडंसं असा विचार करून टाकत होती की मी आता बनवती तर आहे, टेस्ट माहीत नाही कशी येईल आणि मला असं वाटलं जर चांगली आलीच तर मी तुमच्याबरोबर शेअर करीन. तर त्याच पद्धतीने मी ही शेअर केली आहे आणि बघित म्हणजे करून बघितली आहे आणि मला खूप आवडली. तुम्ही पण नक्की बघा. न वाटता लाईट जरी असो किंवा नसो किंवा आपल्याला एवढा वेळ जरी नसला तरी आपण पटकन बनवू शकतो. सो तुम्ही पण बनवून बघा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडलाच तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकन नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे नोटिफिकेशन्स म्हणजे व्हिडिओ जे येतात त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला बघूया. हे बघा, नेहमीप्रमाणे याच्यात मी वांगे घेतलेत. साधारण माझ्याकडे चार वांगे आहेत. चार वांग्याचं मी भरलेलं वांगं बनवणार आहे. तर पाणी आपल्याला घ्यायचं आहे एका कटोईत, बाऊल, कशामध्ये, पातेल्यात, कशामध्ये घेऊ शकता. आणि आपल्याला हे काप करायचे, जसे मी तुम्हाला सांगितले तसे ते चार काप करायचे आहेत. मागे पण दाखवलं होतं. खूप खोल नाही करायचे, नाही तर त्याचे तुकडे पडून जातात. आणि चेक करून घ्यायचं की मध्ये काही अळी तर नाही आहे, खराब तर नाही आहे, हे चेक करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर हे पाण्यामध्ये टाकायचं. थोडेसे जर वांगे जुने झाले तर ते आतमधून काळे पडतात. आता पावसाळा आहे तर थोडंसं काळे पण येत आहेत. तर इथे मी साधारण शेंगदाण्याचा कूट घेतला आहे आणि तीन चमचे मी याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा इथे मी लाल तिखट टाकते आहे आणि त्याचबरोबर एक आहे जे कलर येण्यासाठी अर्धा चमचा आणि लाल तिखटचं तिखट, हळद अर्धा चमचा, धण्याची पावडर अर्धा चमचा आणि हे सगळं झाल्यानंतर थोडंसं मीठ आपण टाकूया. याच्यानंतर सुद्धा आपल्याला तिखट ॲड करायचं आहे पण याच्यामध्ये नाही. अर्धा चमचा मीठ. सगळं प्रमाण हे फक्त अर्धा अर्धा चमचाच आहे. तुमच्याकडे कलरवाली मिरची नसेल तर काही हरकत नाही, साधी मिरचीसुद्धा टाकली, थोडी जास्त टाकली तरीही काही हरकत नाही. हे कोरडं आहे, आपण हे पहिले कोरडंच मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये मीठ टाकायचं विसरू नका आणि नंतर मग आपल्याला थोडंसं वेळ झाला तर मग मीठ नाही टाकलं तर मग प्रॉब्लेम होतो. सो आठवणीने मीठ नक्की टाका. आता आपल्याला थोडासा पाणी हातात घ्यायचं आहे. मी तुम्हाला साधारण सांगते किती पाणी लागतं. अर्धा चमचा फक्त पाणी लागतं. याचं आपल्याला ना एक बघायचं आहे हातामध्ये जुडून अशा प्रकारे त्याचा गोळा तयार होतोय की नाही. गोळा म्हणजे खूप जास्त नाही, फक्त एकदम थोडा आपल्या हाताला चिटकला पाहिजे किंवा स्टफिंग बनवतोय ना. हे बघा, अर्धा चमचा याच्यामध्ये मी घेतले आणि हे पुरेसं आहे. फक्त ओला करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, कारण की आपण हे स्टफिंग करणार आहोत तर ते राहायला पाहिजे म्हणून खूप त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं नाही.
आणि जर मीठ विसरलो तर मग पाणी टाकल्यानंतर त्याचं जास्त स्प्रेड होत नाही मीठ, म्हणून आधीच आठवणीने टाका. आता जसं आपण हे स्टफिंग क-, भरतो त्याच पद्धतीने हे वांगे भरून घ्यायचे आहेत. चांगल्यापैकी भरले पण जातात छान. आणि जसं आपण वाटण असतं ना तसंच वाटणासारखंच आहे, पण आपल्याला मिक्सरमध्ये न लावता सुद्धा. आता शेंगदाण्याचा कूट पहिले शेंगदाणे भाजून घ्या, त्याचं साल काढून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही ते कुटून घेतलं खलबत्त्यामध्ये तरी चालेल किंवा मिक्सरमध्ये फिरून ठेवलेलं असलं तरीही चालेल. आता जसं एक वांगं मी तुम्हाला दाखवलं आहे भरून, त्याचं अजिबात बाहेर निघत नाही आहे, तसंच बाकीचे जे वांगे आहेत ते सुद्धा मी भरून घेणार आहे. आणि तुम्हाला जितकं हवं असेल, थोडंसं तुमच्याकडे स्टफिंग जास्त झाली तरीही काही हरकत नाही आहे, थोडंसं तुम्ही नंतर दुसऱ्या भाज्यांसाठी सुद्धा वापरू शकता. हेच तुम्ही भेंडीच्या भाजीसाठी सुद्धा स्टफिंग सेम वापरू शकता, म्हणजे म-, जे सारण आहे ना हेच सेम. आता इथे माझे सगळे, अ, जे वांगे आहेत ते भरून झालेले आहेत. आता आपल्याला नेक्स्ट मी जे, अ, नवीन गोष्ट करून बघतीये ते असं की याच्यामध्ये आता मी कांदा टाकणार आहे. साधारण एक छोटासा कांदा किंवा तुम्हाला जसं कांद्याचं प्रमाण जास्त वाटत असेल तर ते, तर आपल्याला इथे कांदा पहिले कापून घ्यायचा आहे, जसं आपण नेहमी कापतो त्याच पद्धतीने. तुम्हाला हवं असेल तर उभा पण कापू शकतात, काही हरकत नाही. इथे मी कांदा कापून घेतल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये लसूणसुद्धा टाकायचा आहे. लसणाने काय होतं ना की खूप छान टेस्ट, फ्लेवर, तुमच्याकडे आलं लसणाची पेस्ट असेल ती तुम्ही, तुम्ही ती पण टाका. मी इथं फक्त लसणाचा वापर करणार आहे. बऱ्याच वेळेस असं होतं की जेव्हा आपण लसूण कापून टाकतो तर घरातले सगळेजण काढून ठेवतात, तर मला असं वाटतं लसूण खाणं खूप जास्त गरजेचं आहे, म्हणून मी नेहमी कुठल्याही भाजीला लसूण हे असं कुटून घेते आणि त्याला काढायचा प्रश्नच येत नाही. आता याला आपण फोडणी देऊया. तेल टाकायचं आहे आपल्याला. तेल गरम झालं की आपण मोहरी टाकूया, तुम्ही जिरे पण ॲड करू शकता. त्यानंतर याच्यामध्ये आपण टाकणार आहोत जिरे आणि चांगलं व्यवस्थित फुलल्यानंतर आपण हे जे लसूण आहे तो टाकणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर कढीपत्तासुद्धा तुम्ही ॲड करू शकतात, काही हरकत नाही. हे लसूण टाकल्यानंतर याच्या पाकळ्या ना पाकळ्या मोकळ्या होतात. छानपैकी याला परतून घ्यायचं आहे, कारण की याची टेस्ट आणि फ्लेवर दोन्हीही खूप चांगले येतात म्हणून. हे चांगल्यापैकी गरम झाल्यानंतर हा जो कांदा मी कापलेला आहे हा कांदा पण मी टाकून घेणार आहे आणि तो परतवून घेणार आहे. ही नवीन गोष्ट आहे जी मी करून बघितली. बाकी जर मिश्रण जर तुम्ही म्हणाल तर त्यात काही वेगळं नाही आहे आणि फक्त एवढंच की आपण ते दाणेदार बनतं. जसं आपण मिक्सरमध्ये एकदम चिकन बनवतो, इथे आपल्याला थोडंसं दाणेदार बनतं, त्याच्यामुळे सुद्धा छान टेस्ट लागते. आता पुन्हा इथे लाल तिखट टाकली, धने पावडर, हळद, ह्या सगळ्या गोष्टी अर्धा अर्धा चमचा टाकली आहे. म्हणूनच मी स्टफिंगमध्ये थोडंसं कमी प्रमाण टाकलं होतं. कलरवाली जी लाल मिरची असते ती सुद्धा याच्यामध्ये मी टाकलेली आहे. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी आणि त्याच्यानंतर मीठ पण मी याच्यामध्ये टाकणार आहे, कारण की याच्यामध्ये आपल्याला पाणी मिक्स करायचं आहे, तर याला थोडीशी टेस्ट लागली पाहिजे. आता हे सगळं व्यवस्थित गरम झालं, परतवून झालं की त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये वांगे ॲड करणार आहोत. वांगे टाकण्यासाठी हे पहिले वांगे जे आहेत आणि त्याचबरोबर माझं हे जे मिश्रण होतं जे थोडंसं उरलं होतं, मला असं वाटलं तेही मी याच्यामध्ये ॲड करून टाकते. तुमच्याकडे जर उरलं तर तुम्ही नक्कीच टाका, तुम्हाला दुसऱ्या एखाद्या भाजीसाठी वापरायचं असेल तर ते वापरलं तरीही चालेल, पण मी तर सांगेल की याच्यात नक्की वापरा. मी सगळं याच्यामध्ये टाकून दिलं कारण की दुसऱ्या भाजीसाठी मला ते पुरलं नसतं, त्याच्यासाठी मी नवीन बनवेन.
आता हे जे वांगे आहेत हे एक एक करून आपण याच्यामध्ये टाकूया आणि हे जे सारण आपण जे याच्यामध्ये टाकलंय तेलाचं वगैरे ना, हे व्यवस्थित त्याच्यावर कोट करून घेऊया. हे चांगलं कोटिंग झालं ना की हे चांगले परतले जातात आणि क्रिस्पी होतात. क्रिस्पी म्हणजे काय की याच्यावरचं कवर आहे ना हे असं स्मूथ नाही होत, थोडासा कडकपणा येतो. इथे आपल्याला नॉर्मल टा-, पाणी टाकायचं आहे, गरम पाणी ॲड करायची काही आवश्यकता नाही. नॉर्मल पाणी आपल्याला टाकायचं आहे. रस्सा तुम्हाला किती हवा आहे, तुम्हाला पोळी चुरून खायची आहे का किंवा मग तुम्हाला भातावर हवं आहे का किंवा नुसतं भाकरीबरोबर खाणार असाल, नुसतंच पोळीबरोबर खाणार असाल तर तुम्ही थोडासा रस्सा कमी पकडला तरी काही हरकत नाही. आता याला थोडंसं मी पाणी जे आपलं सारण उरलं होतं ना त्याच्यामध्ये पण मिक्स करून घेतलं पाणी आणि ते पण टाकलं. आता चांगली उकळी येऊ द्यायची आहे मध्यम आचेवर आणि याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवायचं एक दहा मिनटं आणि त्यानंतर पुन्हा ओपन करून बघायचं. तर आपले हे जे वांगे आहेत ते हळूहळू शिजायला सुरुवात झालेली आहे आणि यानंतर, अम, त्याला फक्त उलटून द्यायचं आहे. म्हणजे काय की एका साईडने खूप जास्त नको शिजायला, त्याच्यामुळे ते उलटून द्यायचं आहे. याचा रस्सा पण आता थोडासा आटत चालला आहे आणि पुन्हा याच्यावर आपण झाकण ठेवून देणार आहोत. त्यानंतर एक दहा मिनिटांनी पुन्हा बघायचं की आपलं हे वांगे शिजलेले आहेत की नाही आणि रस्सा तर बऱ्यापैकी कमी झालेला मला दिसतोय. मला जेवढा पाहिजे तेवढा रस्सा सफिशियंट आहे आणि आम्ही तिघंच आहोत जेवायला, त्याच्यामुळे एवढी भाजी, चार वांगे एवढे आमच्यासाठी पुरेसे असतात. मग अशा वेळेस आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर वरतून टाकून द्या, त्याच्यानंतर गॅस बंद करून टाका आणि तुम्हाला जेव्हा जेवायचं असेल तेव्हा ते गरम गरम सर्व करा. चला, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.